MAHARASHTRA सरकारनं शालेय अभ्यासक्रमामध्ये हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतलेला होता त्याविरोधात MAHARASHTRA नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून 5 जुलैला हे हिंदी सक्तीचा निर्णय रद्द करावा यासाठी मोर्चा काढण्यात येणार होता. परंतु त्यापूर्वीच राज्य सरकारनं हिंदी सक्तीचे दोन्ही GR जे आहेत ते मागे घेतले आणि त्या संदर्भामध्ये आज मुंबईमध्ये मनसेचा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विजयी मेळावा जो आहे आज जो आहे तो झालेला आहे. आणि या मेळाव्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे 18 वर्षाच्या नंतर परत एकदा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंनी थेटपणे सरकारवरती हल्ला चढवला तर राज ठाकरेंनी थेटपणे सांगितलेलं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये असे निर्णय राज्यामध्ये लागू होऊ देणार नाही. आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत पुण्यातले काही नागरिक आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. <clears throat> दादा, बघतोय की 18 वर्षाच्या नंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालेलं होतं. तो सरकारनं हिंदी सक्तीचा जो GR होता तो मागे घेतला आणि आज दोन्ही ठाकरेंनी विजयी मेळावा जो आहे आज घेतल्याचं पाहायला मिळालेलं होतं. दोन्ही ठाकरे एकत्र आलेत, काय वाटतंय?
एकंदरीत दोन्ही एकत्र आले हे आमच्यासाठी ठीक आनंदाची गोष्ट आहे, पण ह्यांनी मराठी माणसाच्या सपोर्ट शिवाय काहीच होऊ शकत नाही.
बघतोय की 18 वर्षाच्या नंतर एकत्र आले. आधी जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये मतभेद होते, राज ठाकरे बाजूला झाले, MAHARASHTRA नवनिर्माण सेना त्यांनी पक्ष स्थापन केला आणि आज परत एकदा त्यांनी सर्व मतभेद विसरून फक्त मराठी माणसासाठी एकत्र आले, त्याबद्दल काय वाटतं?
मराठी माणसाच्या मनात आलं ना तर सत्ता पलट होऊ शकते. फक्त मराठी माणसाला त्यांनी म्हणजे विचारात घेतलं पाहिजे. तुम्ही हिंदी सक्ती करताय, कुठं काय करताय, हे काय पद्धत आहे मराठीत? मराठीत चालणार.
काय वाटतं, हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर महाराज्यामध्ये, MAHARASHTRA मध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये काही फरक पडेल असं वाटतं?
मराठ्यांनी जर त्यांना पाठिंबा दर्शवला तर मराठी माणसासाठी करा ना तुम्ही काहीतरी. नुसतं उद्योगासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या फायद्यासाठी करू नका. कुणी पण करा, पण तुमच्या फायद्यासाठी करू नका.
आज राज ठाकरे असं सुद्धा म्हणाले की बरेच दिवस बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा एकत्र आणण्याचा आम्हाला प्रयत्न केला, अनेक लोकांनी आम्हा दोन्ही बंधूंना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आम्ही एकत्र आलो नाही, परंतु फडणवीसांनी हिंदी सक्तीचा निर्णय घेतला आणि आमच्या दोघांना जवळ आणलं.
कुठेही जा, भावाभावात ही एकी पाहिजेनच. म्हणजे महाराष्ट्रासाठी नाही, तुमच्या घरामध्ये सुद्धा एकी पाहिजे. पण तुमची एकी असताना MAHARASHTRA सुद्धा एकीकरण करा, महाराष्ट्रासाठी काही करा, असं आमचं म्हणणं आहे. सरसकट
काय वाटतं, राज्यामध्ये बदल होऊ शकतो दोन्ही बंधू एकत्र आल्याच्या नंतर?
मराठ्या माणसाने ठरवलं काही पण होऊ शकतं. फक्त तुम्ही बोलण्यासाठी बुवा हिंदी सक्ती, मराठी सक्ती असं करू नका. फक्त मराठी माणसासाठी काम करा. जे बेरोजगार आहेत आता तुम्ही बघता बाहेर, त्यांना हाताला कामं द्या. तुमच्या नुसतं एकी करायचं, दोन भाऊ एकत्र आले परत वेगळे झाले, ह्याच्यासाठी नाही. जे बेरोजगार मुलं आहेत, मुलं मुली इथं जे अत्याचार चालले आता, ह्याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा ना. त्यांनी तुम्ही वेगळे झाले, एकत्र आले, हे तुम्ही मीडियाला दाखवा ना फक्त.
त्यांनी मराठी माणसांसाठी काम करावं असं वाटतं.
मराठी माणसासाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य माणसासाठी. आपण बघतोय की बा तुम्ही खतांवरच्या सबसिडी वगैरे हे तुमच्या मनाने चालले ना सगळं, कोणाला बोलायला काही राईट आहे का? म्हणजे
उद्धव ठाकरे असं म्हणालेले आहेत की MAHARASHTRA मधले अनेक उद्योग जे आहेत ते गुजरातला पळवले जात आहेत, त्यामुळे कुठेतरी मराठी माणसांचा रोजगार कमी होतो.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, 100% अगदी बरोबर आहे. फक्त कसं हे बोलता येत नाही, आता दडपशाही सरकार झाली आणि हे म्हणजे बदल झाला पाहिजे यामध्ये.
आता तुम्ही म्हणताय की दडपशाही सरकारकडून सुरू आहे, या विरोधात कुठेतरी ठाकरे बंधू आता दडपशाहीच्या विरोधात एकत्र आल्यामुळे बोलते.
त्यांनी केलं तर आता हे सगळं काय झालेलं आहे, मॅनेज सरकार झाले. कुठं गेलं तर थोडं दमदाटी केलं की तो येतो यामध्ये, हाच होता तिकडं, मग कोण कोण भरोसा कोणावर ठेवायचा?
आता एकत्र आल्यामुळे दमदाटी दूर होईल असं वाटतं.
नाही नाही नाही, आता विचार करा, राष्ट्रवादी 2 फूट पडली, सेनेमध्ये फूट पडली, आता दोन सेना फुटल्या, एकत्र आल्या, राष्ट्रवादी उद्या एकत्र होऊ शकते. म्हणजे भरोसा कोणावर ठेवायचा सर्वसामान्य माणसाने?
आता तुम्हाला काय वाटतं, दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे काही फायदा वगैरे होईल वाटतं?
फायदा 100% फायदा होणार, 100% फायदा होणार.
कोणाला फायदा होईल, उद्धव ठाकरेंना होईल की राज ठाकरे?
दोघांना, दोघं एकत्र आले तर दोघांना.
कुठेतरी मराठी माणसांवरती खूप जास्त अन्याय सुरू आहे असं या दोन्ही भावांच्या आज भाषणामध्ये दिसून आलं होतं. असं वाटतंय मराठी माणसांवरती MAHARASHTRAतच अन्याय होतो.
हो, मला तरी वाटतंय, मला तरी वाटतंय.
का बरं आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्या दृष्टिकोनातून हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत अशी विरोधक टीका करतायत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी हे जवळीक साधतायत असं वाटतं का पुढचा लॉंग टर्म विचार करतायत?
लॉंग टाइम विचार करतात ते, महानगरपालिका पुरता विचार नाही आहे, लॉंग टाइम विचार आहे हा.
खरं तर आज ते बोलताना असंही म्हणालेत की आम्हाला बाळासाहेब ठाकरे असताना त्यांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही दोन्ही बंधू एकत्र आलेलो नाहीयेत, परंतु आम्हाला फडणवीसांनी हिंदी सक्तीचा निर्णय घेतला राज्यात आणि आम्हाला एकत्र आणलं.
फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे यासाठी, त्यांनी दोघांना एकत्र आणलं, बरोबर का नाही?
MAHARASHTRAतले उद्योग बाहेर चाललेत असं वाटतंय का, अशी त्यांनी टीका सुद्धा केली आहे.
हो, सगळीच बोलतात तसं, सगळेजण बोलतात.
MAHARASHTRAतून मराठी माणसांवरती अन्याय सुरू झालाय, म्हणजे रोजगारच मिळत नाहीये, अशी स्थिती राज्यामध्ये आहे का आता?
हो आहे ना, आता आपल्या पुण्यातच बघा ना काय चाललंय ते.
काय सुरू आहे?
काय कामगार नाही, किती लोक बेकारमध्ये पडलेत, कामाला हाताला कामच नाहीये कोणाला, काम करायला तयार आहे पण नाहीये. गावाकडचे लोक सगळीकडे सिटीला येतात, पुण्यासारख्या ठिकाणी येतात, त्यांच्या हाताला काम नाहीये बिलकुल.
आपण बघतोय की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये मोठी फूट पडली होती, एकनाथ शिंदे बाजूला गेले. आता हे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला फटका बसू शकतो असं वाटतं?
शक्यता आहे असं वाटतंय, शक्यता वाटते तशी.
शिंदे सत्तेत असताना सुद्धा एक फटका बसेल असं वाटतं?
नाही, तसं नाही,
एकनाथ शिंदे सत्तेत असल्याच्या नंतर त्यांच्या पक्षाला फटका बसू शकतो असं वाटतं का? आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे काल त्यांनी जय गुजरातचा नाराही दिला होता, त्या बाबतीत काय वाटतं?
नाही सांगू शकत, नाही सांगू शकत त्याच्याबद्दल काय.
तर तुम्हाला काय वाटतं, दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत त्यामुळे MAHARASHTRAत काही राज्यामध्ये सत्तेमध्ये काही बदल घडेल किंवा या दोघांना फायदा होईल असं वाटतं?
MAHARASHTRAच्या निवडणुका आता होणार आहे, त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो आणि दोन्ही बंधू एकत्र आले तर चांगलंच आहे. मराठी माणूस एकत्र आले, युनिटी आली तर चांगलं आहे.
म्हणजे कोणाला फायदा होईल, राज ठाकरेंना फायदा होईल की उद्धव ठाकरे?
दोघांना फायदा होईल, जास्त करून उद्धव ठाकरेंना, कारण की ते जरा कमकुवत झाले होते, तर त्यांना होईल फायदा जास्त.
कुठेतरी मराठी माणसांवरती MAHARASHTRAत अन्याय होतोय असं दोन्ही भावांकडून सांगितलं जात होतं, असं वाटतंय का?
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. मराठी माणसांना जॉबच नाही आहे. हां, आणि सगळ्या कंपन्या पण गुजरातला चालल्यात, त्यामुळे तुमचा रोजगार थांबला आहे. तर हे दोघं एकत्र आले तर मराठी माणसांना काहीतरी करतील.
दोघं एकत्र आल्यावर बदल घडवतील असं वाटतं?
हो हो, नक्कीच नक्कीच. आणि एकत्र येणार आधीच यायला पाहिजे होतं, जरा उशीर झाला, उशीर झाला.
18 वर्षाच्या नंतर ते आज एकत्र आले, एकदम ग्रँड अशी दोघांची एंट्री झाली, तुम्ही पाहिलंही असेल. खरं तर काय वाटतंय, जे एवढ्या 18 वर्षाचे ते मनभेद होते ते कुठेतरी आज दूर झाले असं काही त्यांच्या बॉडी लँग्वेज जाणवलं?
देवेंद्र फडणवीस सरांमुळे झाले आहे, कारण की त्यांनी हिंदी सक्ती केली म्हणून ते एकत्र आले, त्यामुळे त्यांचे आभार मानले पाहिजेत.
त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून ते मनाने एकत्र आलेत असं वाटलं?
हो हो, मनाने एकत्र, आता तुटणार नाही कधी, युती एकदम भक्कम आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या आता 2 ते 3 महिन्यात होत आहेत, त्याच्यामध्ये या पक्षांना फायदा होऊ शकतो?
हो, होईल ना, नक्कीच होईल.
अर्थात आपण बघतोय की आज मुंबईमध्ये MAHARASHTRA नवनिर्माण सेनेचा एक मेळावा झाला, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाही मेळावा झाला. दोन्ही मेळाव्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जे थेटपणे जे कोणी हिंदी भाषा सक्ती करेल त्या विरोधात आम्ही पेटून उठू असं आज सांगितल्याचं पाहायला सुद्धा मिळालेलं आहे. आपल्यासोबत इतरही काही नागरिक आहेत, त्याच्याशी आपण जो आहे तो संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतं, 18 वर्षानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आलेले आहेत, मराठी माणसासाठी एकत्र आलेत म्हणतायत, असं वाटतंय मराठी माणसांसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले?
नक्कीच ठाकरे बंधू हे मराठीसाठी एकत्र आलेले आहेत आणि सामान्य जनतेला याचा खूप आनंद आहे.
काय वाटतं, निवडणुकीमध्ये या दोन्ही बंधूंना फायदा होईल असं वाटतं?
नक्कीच मराठी माणसं, दोन माणसं एकत्र आल्यामुळे सामान्य मराठी माणसं जे दुभागलेला होता तो पण एकत्र येईल आणि याचा नक्कीच फायदा होईल.
काय वाटतं, आता पाहिलं तर राज ठाकरेंकडे आता काही आमदार नाही, त्यांचा एकही आमदार निवडून आलेला नाही. उद्धव ठाकरेंकडे आता 20 आमदार आहेत. अशा वेळी सुद्धा दोघांची शक्ती वेगवेगळी आहे, त्याचा फायदा होईल त्यांना. आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये फायदा होईल वाटतं?
नक्कीच फायदा होईल, कारण आजवरपर्यंत काय होत होतं तर जे ठाकरे ठाकरे ब्रँड नावाला लोक मानत होते ते तर दोन विभागले जात होते, तर आता नक्कीच ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे त्याचं मतात पण रूपांतर होईल.
आता पाहतोय की आधीची शिवसेना होती, आता धनुष्यबाण शिवसेना, आता ते एकनाथ शिंदेकडे धनुष्यबाण गेलेलं आहे, एकनाथ शिंदेकडेच आता पक्षाचं नाव सुद्धा गेलेलं आहे, उद्धव ठाकरेंकडे पक्षाचं नावही शिल्लक नाही आणि चिन्ह पण नाही. अशा वेळी हे दोन्ही बंधू एकत्र आले तर त्याचा शिंदेंना फटका बसू शकतो असं वाटतं?
शिंदेंना फटका याचं काही निश्चित सांगता येत नाही, पण बसू शकेल.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, MAHARASHTRAतील सर्वात श्रीमंत मुंबई महापालिका समजल्या जाते, त्या महापालिकेमध्ये दोन्ही बंधू एकत्र आले तर त्यांची सत्ता येऊ शकते वाटतं?
सत्ता नक्कीच येऊ शकेल, कारण आजपर्यंत मराठी माणूस हा विभागला जात होता. कारण आज हे ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे जे ठाकरे ब्रँडला मानणारे लोक होते ते नक्कीच एकत्र येऊन त्याचं मतात रूपांतर होईल आणि महानगरपालिकेवर भगवा नक्कीच फडकेल.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे गुजरातमध्ये, म्हणजे MAHARASHTRA मधले अनेक उद्योग गुजरातमध्ये चाललेले आहेत. मुद्दामध्ये मुंबई MAHARASHTRA पासून वेगळी करायची आहे म्हणून कुठेतरी एक चाचपडणी केली गेली, आज कुठेतरी हिंदी सक्तीचा निर्णय आणला गेला असं राज ठाकरे म्हणालेले आहेत. असं वाटतंय का कुठेतरी मुंबई MAHARASHTRA पासून वेगळी करण्याचा डाव सुरू केलाय?
नक्कीच तसं पण असू शकेल असं सांगता येत नाही, कारण उद्योगधंदे जर MAHARASHTRA बाहेर तर गेल्या वर्षापासून जातच आहेत, हे मात्र नक्कीच आहे.
या कुठेतरी या दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे मराठी माणसांमध्ये कुठेतरी नवचेतना आली असं वाटतं?
नक्कीच नवचेतना आली आहे. आजचा मेळावा तुम्ही पाहिला असेल तर लोक भरपूर आनंदित होते, लोकात एक नवीन उत्साह निर्माण झालेला आहे.
तुला तो मेळावा बघून काय वाटलं?
मेळावा बघून याचा आनंद झाला की मराठीसाठी आणि मराठी माणसासाठी लोक आज पण एकत्र यायला तयार आहेत, विरोध बाजूला सारून.
दादा काय सांगाल, दोन्ही बंधू एकत्र आलेत, फायदा होईल वाटतंय?
हो, नक्की मराठी माणसाला फायदा होईल.
होईल फायदा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आहेत, कोणाला फायदा होईल, उद्धव ठाकरेंना होईल की राज ठाकरेंना होईल?
मराठी माणसाला फायदा झाला पाहिजे.
काय मराठी माणसांवरती MAHARASHTRAत अन्याय होतो असे दोन्ही बंधू सांगतात, खरंच असं आहे का?
तर काढतील ना अन्याय पूर्ण, ते दोघे एकत्र आले तर पूर्ण करतील त्यांचं काय असेल ते नक्की.
या दोन्ही बंधू एकत्र आले तर कोणत्या पक्षांना याचा जास्त फटका बसू शकतो असं वाटतं?
अपोजिट पार्टीलाच बसणार, अपोजिट पार्टीलाच फटका बसणार.
आता उद्धव ठाकरेंची शिवसेना ही फुटलेली आहे, त्याबरोबर आता शिंदेची शिवसेना झालेली आहे, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला किंवा भारतीय जनता पक्षाला कशा पद्धतीचा फटका असतो?
काय सांगता येणार नाही. सत्ता.
काय वाटतं, दोन्ही ठाकरे एकत्र आलेत, काय वाटतं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरेंना फायदा होईल?
एकीचं मराठी मुद्दा असल्यामुळे एकीचं बळ होऊ शकतं आणि त्यांना फायदा होण्याचे चान्सेस जास्त आहे.
असं म्हणतायत की महापालिकेच्या निवडणुकीसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत, तुम्हाला वाटतं असं?
महापालिकेसाठी तुम्ही ग्रामीण भागात जेव्हा येतात तेव्हा शिवसेनेचं वर्चस्व जास्त दिसते आणि राजसाहेबांचं पुणे वगैरे या ठिकाणी होल्डिंग जास्त आहे. त्यांच्या भाषणाला जे लोक येतात ते फक्त मतदानात जर कन्वर्ट झाले तर नक्की त्यात फरक दिसून येईल असं वाटतं.
उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे पाहिलं तर आता काही 20 एक आमदार आहेत आणि राज ठाकरेंच्या पक्षाकडे एकही आमदार नाही. अशा वेळी दोन्ही बंधू एकत्र आले तर फायदा होईल असं वाटतं?
त्यांना रूट कॉजवर काम करावं लागणार आहे. ग्राउंडवर येऊन बेसिक लेवल पासून त्यांनी काम केलं तर तो रिझल्ट ते मतदानात दिसणार, नाहीतर असं केलं तर ते दिसणं शक्य नाही की असं वाटत.
आज ते असं म्हणालेले आहेत की आमच्यामधले राजकीय मतभेद कितीही असू द्या, परंतु मराठीच्या आणि MAHARASHTRAच्या मुद्द्यावरती आम्ही एकच आहोत असं थेटपणे त्यांनी इशारा दिलेला आहे. काय वाटतंय, मराठीच्या मुद्द्यावरती, मराठीचा मुद्दा या दोन्ही भावांना बांधून ठेवण्यासाठी सक्षम वाटतो?
100%. मराठी म्हटलं, MAHARASHTRA म्हटलं की हृदय आपोआप जागृत होतात किंवा त्यांच्याकडे जे आसक्ती निर्माण होते मराठी लोकांमध्ये. आणि दुसरा प्रश्न, छान प्रश्न विचारला तुम्ही, दुसरं काय विचारलं?
म्हणजे हा जो मुद्दा आहे दोन्ही भावांना बांधून ठेवण्यासाठी सक्षम वाटतो हा मराठीचा मुद्दा.
दोन्ही भावांना पण त्यांची जर इंडिव्हिज्युअल काही क्वालिटीज थोडेसे डिफरन्स बघा, दोघं भाऊ असले इव्हन जुळे असले तरी विचारामध्ये थोडासा फरक असतो. 100% जुळतील असं नाही, पण थोडे मतभेद घेऊन जर त्यांनी हे केलं तर नक्कीच फायदा होऊ शकतो.
या निवडणुकी म्हणजे हे दोघं जर एकत्र आले तर आता मुंबई महापालिकेची निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, सर्वात श्रीमंत महापालिका आहे, तिथे हे दोन्ही बंधू एकत्र आले, एकत्र निवडणुकीला पुढे गेले तर मुंबई महापालिकेमध्ये या दोन्ही भावांची सत्ता येऊ शकते असं वाटतं का?
सत्ता येणं थोडंसं अवघड आहे, कारण बीजेपी पण प्रयत्न खूप करणार, बीजेपी पण रूट कॉजला जाऊन कार्य करते. पॉलिटिक्स असल्यामुळे बीजेपीचं प्लॅनिंग अतिशय व्यवस्थित आहे, बूथ वाईज ते थोडं ट्रॅक करणं अवघड आहे. पण प्रयत्नाला केव्हाही असं म्हणतात की प्रयत्नांती वाळूचे कणाला गळे तेलही गळे. जर प्रत्येक जो प्रयत्न पक्ष चांगला प्रयत्न करणार त्याला ते यश मिळणार.
या दोन्ही बंधूंनी असं म्हटलंय की MAHARASHTRA मध्ये मराठी माणसांवरती अन्याय होतोय, MAHARASHTRA तले उद्योग बाहेर पळवले जात आहेत, ज्या महत्वाच्या संस्था आहेत उद्योगासंदर्भातल्या त्या सुद्धा बाहेर गुजरातमध्ये पळवल्या जातात असा आरोप केला, त्यामुळे मराठी माणसाचा रोजगार कमी होतो असं म्हणतात. असं तुम्हाला वाटतं MAHARASHTRA मध्ये मराठी माणसांवरती अन्याय होतोय, त्यांचाच रोजगार कमी होतोय असं वाटतं?
ते सर थोडं बोलणं त्यावर मला योग्य नाही वाटत.
आपण तर खरं तर बघतोय की आज मुंबईमध्ये जो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत विजयी मेळावा जो घेतला, त्या विजयी मेळाव्यामध्ये त्यांनी थेटपणे सरकारवरती निशाणा साधला आणि राज ठाकरेंनी तर स्पष्टपणे सांगितलं की मराठी माणसांवरच्या मुद्द्यांवरती आम्ही एकच आहोत, आम्हाला आमचे जरी व्यक्तिगत मतभेद जरी असतील तर मराठीच्या मुद्द्यावरती आम्ही एकच आहोत आणि MAHARASHTRA मध्ये कशाही पद्धतीची हिंदी सक्ती आम्ही लागू होऊ देणार नाही असा इशारा राज ठाकरेंनी दिलेला आहे. तर उद्धव ठाकरे यांनी थेटपणे सरकारवरती निशाणा साधलेला आहे. हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतलेला होता तो आम्ही मागे घ्यायला लावला असं उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले आहेत. परंतु ज्या पद्धतीने ज्या ठाकरे बंधूंमध्ये 18 वर्षांपासून जे ठाकरे बंधू राजकीय व्यासपीठावरती एकत्र आलेले नव्हते, परंतु मराठीच्या मुद्द्यावरती 18 वर्षाच्या नंतर हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि आता नुकत्याच अवघ्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात का आणि जर एकत्र आले तर त्याचा राज्याच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होतो हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी साळुंकेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.